नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव. तर आपण प्रथम बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, लासलगावला आज सुमारे तीन हजार पाचशे क्विंटलची आवक ही दाखल झालेली आहे आणि येथे उन्हाळ कांद्याला कमीत कमी दोन हजार शंभर रुपये एवढा दर हा मिळाला आहे, तर जास्तीत जास्त तीन हजार पाचशे एक रुपया हा दर मिळाला. तर सरासरी कांदे हे तीन हजार चारशे रुपयापर्यंत आज लासलगाव बाजार समितीत विकल्या गेलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याला सुमारे तीन हजार शंभर ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत कांद्याला बाजारभाव हे भेटले आहेत. मित्रांनो, आज दोन्ही ठिकाणी कांदा बाजारभावात आपल्याला थोड्या प्रमाणात तेजी ही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.